नमस्कार आपल्या सगळ्यांच्या सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे शहरात आदिवासी समाजाचा एल्गार पाहायला मिळाला एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या नेतृत्वाखाली फाशीपुल परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला यावेळी बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यास तीव्र विरोध दर्शवत जिल्हा प्रशासनाला एक कायदेशीर निवेदन सादर करण्यात आले आमच्या घटनात्मक हक्कांवर गद्दा आणू नये अशा घोषणा देत आंदोलकांनी परिसर सोडला भारतीय संविधानाच्या अनुच्छेद यादीत बदल करण्याचा अधिकार केवळ संसदेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा दाखला देत ही मागणी घटनाबाह्य ठरवली आहे बंजारा व धनगर समाज आधीच इतर प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेत असून त्यांना एस टी प्रवर्गात आणल्यास मूळ आदिवासी जमातींवर अन्याय होईल त्यामुळे शासनाने हा अन्यायकारक निर्णय घेऊ नये अशी आक्रमक मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली आहे आमच्या न्याय हक्काला वाचा फोडण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत आमची प्रमुख मागणी आहे आदिवासींना दिलेले आरक्षण जात जातीच्या वितरित इतर जातींना समाविष्ट करू नये आम्ही या भारत देशाचे मूळ मालक आहोत मूळ रहिवासी आहोत हा भारत देश आमचा देश आहे या भारत देशाच्या मूळ माळकाला या ठिकाणी भीक मागण्याची पाळी येत आहे हे आता आम्ही कदापित सहन करणार नाही आज भारत देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आम्हाला जे करारावर सह्या केलेल्या होत्या दलित आदिवासींचं आरक्षण व आमच्या ज्या सवलती आम्हाला मिळाल्या पाहिजे होत्या त्या नव्याण्णव वर्षाच्या करारामध्ये केंद्र सरकार राज्य सरकार अपयश आलेलं आहे हे भारत देश आम्ही यांना करारावर चालवायला दिलेला होता तो भारत देश आता परत वापस घेण्याची आता ताकद आमच्यामध्ये आलेली आहे जर तुम्ही आमच्या आम्हाला जर असा ट्युटण्याचा प्रयत्न केला तर हे जे जन गणतंत्र आहे हे आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही आदिवासी मूळ मालक आहेत हा आदिवासींना त्यांचा देश त्यांना परत द्या ही आमची प्रमुख मागणी राहील बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद